कधी असं वाटतं की आम्ही एका दानाचे हजार दाणे करतो किलो पेरलं की सुपाने घरला येत या तरी सुद्धा आमची गरिबी हटाना काय जादू आहे आणि मग खरं बघितलं तर शेतकऱ्यासाठी योजना प्रचंड सगळे जाहीर करतात कोण म्हणत शेती परवडत नसलं तर गाई पाळा दादा आई शपथ गाई पाळून चांगलं झालंय का अजिबात झालं नाही गाईचं तोंड आमच्याकडून काच दुसऱ्याकडं आणि मग म्हणजे गाय आम्ही पाळली पण आमच्या पोरानं तूप खाल्लं नाही आईस्क्रीम खाल्लं नाही आईस्क्रीम दुसरं तूप आमच्या पोरानं बघितलं नाही आणि जीनी आमचं दही दूध तूप खाल्लं ते सगळे काकडे साहेब पुण्यात सकाळची व्यायामला पळायला लागली नवरा पुढं पळतूया बायकू मागणं पळतूया का चरबी वाढली दोन चार गायी घ्यान शान काढा म्हणजे खर जर बघितलं तर शेतकरी गरीब काय हे कुणी सांगितलं नाही का सांगितलं संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं कच्चा माल मातीच्या भावी संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं तू मन साऱ्या जगाचा पुशिंदा तुझ्या पाठीला रे पोट आणि आईत खाऊच्या घरामध्ये वाती दया दुधाचे लोट म्हणजे खरं जर बघितलं तर आमची गरिबी सगळ्यांनी सांगितली पण त्याच्या उपाय मात्र कुणी केला नाही कोणी बी यावं आणि आम्हाने सांग कोंबड्या पाळा म्हणजे शीट तुमच्याकडे ठेवा अंडी आमच्याकडे पाठवा म्हणजे जोर धंदा आम्हाने दिला डुकर पळाय लावली कोंबड्या पळाय लावल्या गायी लावल्या आणि बाकीच्या पाचवा येतो योग सहावा येतो योग सातवा येतो ना योग त्याला ना यो, ना यो, नाही सांगितलं तुजोरीत खडखडाट आहे तू बी दोन चार गायी घे तुझी बी बायकू मसर राखी तुम्ही बी धारा काढा दूध विका त्याला सांगितलं नाही त्यांना दोन दोन लाख पगार तीन तीन लाख पगार आमचा बा अठरा तास काम करतो या हे इकडं पंचेचाळीस मिनिटं कोण शिकवत या कोण सहा तास काम करत या आणि ह्यांना उन्हाळ्याची सुट्टी काम सवलीत सुट्टी उन्हाळ्याची काय धंदा चाललाय राव मजाही केलाय मला सांगा आमाने दादा सुट्टी बिट्टी काय भानगड नाही उन्हाळा नाही नाताळा नाही काय सुद्धा नाही गांधी जयंती नाही सुभाषबाबू जयंती नाही आमची जयंतीच नाही म्हणजे एका बाजूला बघितलं सगळ्यांची मजा अगदी निंबाळकर साहेब आहेत आमदार खासदार सगळ्यांची मजा आहे दोन लाख तीन लाख तो आणि मी विमान फुकट रेल्वे फुकट डीएसटी फुकट हायवेच करायची नाही आम्हाने काय नाही आम्हाने काय म्हणते ती पासष्ट वर्ष झाली